हे गाडी पकडलेली आहे. साधारण किती गुटखा होता त्याच्यामध्ये आणि किती आरोपींना अटक केलेली आहे?
तेवीस तारखेला पहाटेच्या सुमारास आमच्या बातमीदाराकडून माहितीच्या आधारे एक वाहन आम्ही संशयित पकडलं होतं, ज्याच्यामध्ये मोठ्या चाळीस गोण्या फुल भरलेले गुटखा मिळाले. भरपूर प्रमाणात पाऊस त्याच्यामध्ये आहे. एकूण वाहनासह मुद्देमालाची किंमत अठरा लाख रुपये आहे आणि हा संपूर्ण मुद्देमाल जप्त करून एक आरोपी अटक केलेला आहे. हा मारुती आरोपी जो मूळचा झारखंडचा आहे, त्याचं नाव आहे मोहम्मद नसरुद्दीन अन्सारी. आता त्याच्याबाबत त्याची कस्टडी घेऊन आम्ही पुढील तपास करीत आहोत.
तर साधारण हा गुटखा कुठल्या दिशेने चालला होता?
हा गुटखा भिवंडीच्या दिशेत चाललेला होता आणि तो आपल्याकडच्या मनोर किंवा याच्या बाजूकडून आला असावा, गुजरात बाजूकडून.